माता भगिनी, आता या ज्या गोवातल्या पाचगाव जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर मग ह्या जिल्हा परिषदमधून जी उमेदवारी आहे ती गेली दहा वर्ष एक यशस्वी सरपंच म्हणून त्याचे नावलौकिक आहे. आज पाचगावचा जर बघितलं असेल तर तुम्ही सर्व कायापालट झालेला आहे. पाण्याचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे किंवा गटरीचा असू दे किंवा साफसफाई, दिवाबत्ती, सगळ्या गोष्टीमध्ये माननीय संग्रामदादांनी आपलं एक ठसा उमटवलेला आहे. आणि पाचगावच्या सर्व ज्या समस्या आहेत किंवा जे पाचगावला आज एक चांगल्या पद्धतीचे स्वरूप आलेलं आहे, तर त्याचं शिल्पकार म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. असं हे व्यक्तिमत्व आपल्याला त्या जिल्हा परिषदसाठी उमेदवार म्हणून मिळालेलं आहे काँग्रेसच्या वतीने. तर पहिल्यांदा मी आपल्या हे उमेदवारी म्हणून आम्हाला जे दिलेले आहे ते आपल्या जिल्ह्याचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही माननीय बंटी पाटील साहेब, तसेच आपले लाडके युथ आयकॉन, खरोखर युथ आयकॉन, नुसतंच युथ आयकॉन नाही तर खरोखर युथ आयकॉन असणारे आमचे माजी आमदार माननीय ऋतुराज दादा यांच्या प्रयत्नाने आणि यांच्या यांनी जो विश्वास दाखवलेला आहे माननीय संग्रामदादांच्या वरती, कारण ते व्यक्तिमत्व पण असं आहे की त्यांनी विकासाची गंगा या ठिकाणी पाचगावमध्ये आणलेली आहे आणि आपल्याला या जिल्हा परिषदमध्ये देखील हे उमेदवार आपल्याला म्हणून या ठिकाणी दिलेले आहेत. सांगायचं झालं तर आपल्या या मोरेवाडीमध्ये बऱ्याच समस्या या ठिकाणी आहेत. आमच्या परीने आम्ही जेवढ्या समस्या सोडवायचा प्रयत्न केला, त्यामध्ये आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, गटर्स या ठिकाणी केलेले आहेत, लोकांना जेवढं चांगल्या सुविधा द्यायचा प्रयत्न करायचा तेवढा केलेला आहे. माननीय ऋतुराज दादांच्या माध्यमातून, माननीय बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि तोच विश्वास माननीय बंटी पाटील साहेब आणि ऋतुराज दादांनी ह्या दोन्ही उमेदवारांच्या वरती ठेवला आणि आपल्या हे उमेदवार म्हणून मिळाले. आज तुम्ही बघितलं असेल, विधानसभेची निवडणूक होऊन जवळजवळ एक दीड वर्ष या ठिकाणी लोटलेला आहे. आपल्या भागात एक खडा देखील पडलेला नाही, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. जे आमदार म्हणून गेलेले आहेत त्यांनी आपल्या भागात इथं कधी लक्ष देखील दिलेलं नाही किंवा कोणी इथं आलं नाही. जे आता आलेत जे आता आले तुमच्या दारात मतदान मागायला ते दीड वर्ष आलेले. ह्याच्या अगोदर तुम्ही मला सांगा की कोण व्यक्ती अशी आहे की ज्याने तुमच्या इथे येऊन तुमच्या हितगुजाच्या गोष्टी केल्या किंवा तुम्हाला कधी तुमच्याकडे आलेत ते तुम्ही मला सांगा. आज इथं माझ्या ज्या बहिणी आहेत, माझ्या आई या ठिकाणी बसलेले, त्यांनी सांगावं. आज मेडिका की या ठिकाणी मला सांगा, मेडिका की तुम्ही मला माझ्याकडे बघता, खरं सांगायचं आपल्या इथं सुधारणा दीड वर्ष झालं, कोणी आलं का विचारायला तुम्हाला?
कोणीच आलेलं नाही आणि तुम्ही पण येतो मला, तुम्ही पण
अहो कसं झालेलं आहे, आम्ही बराच प्रयत्न केला या ठिकाणी, पण काही गोष्टी घडल्या. पण आता आम्ही म्हणून म्हणून आम्ही आता जोमानं उभारलेलो आहे संग्रामदादांच्या बरोबर. आणि आता इथून पुढचे जे काय राहिलेले आहेत ते आम्ही समस्या पूर्ण करू. पण ह्याच्या अगोदर ज्यावेळी आम्ही आलोय त्यावेळी तुमच्या समस्या सगळ्या पूर्ण केल्यात का नाही हे तुम्ही सांगायचं. केलेत ना? मग ते काय, तुम्ही संधी द्यायला पाहिजे. तसंच काही तुम्ही पण सांगा, तुमचा दादा रस्ता केला की नाही? कॉन्क्रीट रोड
रस्ता झाला की गटारी आमच्या बाजूला झालेले नाही.
हळूहळू द्या. तुम्ही तुम्ही संधी द्यायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला मुद्दाम विचारतोय. सर्वांना ही जी लोक आहेत की नाही, ही सगळी आपले जीवभावाचे आणि ह्या ठिकाणी.